तुझ्या मनाने घाल. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आता आम्ही जात आहो, पूजा आहे माझ्या परी एक ओळखीच्या आमचेच ना परिचयवाल्या, त्यांच्याकडे पूजा आहे आज. तर आम्ही जात आहोत तिथे पूजेला आणि जेवण करण्याकरिता.
इधर आना, दिखता ना इधर ना.
दित्या,
हॅलो.
हॅलो. रुई तयार झाली आहे.
हॅलो बोल ना. हॅलो हॅलो.
चला, सगळ्यांच्या तयाऱ्या झाल्या. त्याला लॉक घ्या. लॉक कुठे आहे? पायावर पडते. स्वेटर घाल ना आता तू, थंडी वाजते ना. चल रहा क्या दादू तू? चल रहा? चल ना, चल रहा है क्या? चला, आता मी निघत आहो. छान दिसत आहे. काळावाला कोणता? तेच तर चांगलं आहे. छान दिसत आहे, मस्त दिसत आहे. पा हिला विचार. हा, चला चला, छान दिसत आहे. चला, चप्पल घे ना. चप्पल नाही घेत का? चला, आम्ही चाललो आता. चला रुही, छान दिसत आहे आमची रुही आता.
हो, तो अशी वरती आपण.
वर मांडली होती.
सिद्धी.
मला लक्षात आहे.
हो, मागे आम्ही आलो होतो तेव्हा आले होते.
वास्तुकच्या वेळेस आहे वाटते वर मांडले.
हो, वरच्या दुकानात.
हम्म, त्या दुकानात टाकून दे ना. तू जेवत आहे रुही. हो, लावून देते थांब. आता आम्ही जेवण करून आलेलो आहो. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.